नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग पै वसंताचे रिगवणे, झाडांचे नि साजेपणे, जाणीजे तेवी करणे, सांगती ज्ञान. ज्ञानेश्वरीतील अध्याय तेरा, ओवी क्रमांक एकशे एकोणऐंशी. गीतेच्या तेराव्या अध्यायातला सारा विषय तत्वज्ञानाचा आहे. आरंभी क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांचा विचार आहे. क्षेत्र म्हणजे आपलं शरीर, तर क्षेत्रज्ञ म्हणजे ते शरीर जाणणारा आपला आत्मा. त्यानंतर विषय येतो तो ज्ञान आणि ज्ञेय यांचा. ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, तर ज्ञेय म्हणजे त्या ज्ञानाच्या साह्यानं जे जाणून घ्यायचं असतं ते. ज्ञानाच्या साह्यानं अखेर काय जाणून घ्यायचं असतं, तर या विश्वाच्या बुडाशी असलेलं तत्व, ज्याला आपण परमात्मा म्हणतो किंवा परमेश्वर म्हणतो तो. ज्ञानाचा विषय मुळात तात्विक, पण इथं तो थोड्या वेगळ्या प्रकारानं सांगितला आहे आणि त्यामुळे तो समजून घ्यायला फार सोपा झाला आहे. ज्याच्या योगे सारं अज्ञान दूर होतं आणि आत्मा म्हणजे काय ते समजतं ते ज्ञान. असं हे ज्ञान आपण जाणून कसं घ्यायचं, ते ओळखायचं कसं? भगवंत सांगतात की ज्याला ज्ञान प्राप्त झालं आहे त्याच्या वागण्यातून ते आपल्याला समजतं. एखाद्या पुरुषाच्या वागण्यामध्ये दया, क्षमा, शांती, अहिंसा असे निरनिराळे गुण दिसतात. त्यावरून आपण समजावं की तो पुरुष ज्ञानी आहे. बाहेर दिसणाऱ्या या लक्षणांवरून अंतर्यामी असलेलं ज्ञान आपल्याला कळतं. मोठा सुंदर दृष्टांत देऊन ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, वसंत ऋतू आला आहे, झाडांवर सर्वत्र नवी पालवी फुटते आहे, फांद्या फांद्यांवरून कोवळी कोवळी नाजूक अशी पानं दिसू लागतात, झाडांना नवी शोभा प्राप्त होते. ती शोभा आपल्या दृष्टीला पडली की आपण म्हणतो वसंत ऋतू आला आहे. त्याचप्रमाणे ज्ञानी पुरुषाची इंद्रिय जी कर्म करताना दिसतात त्यावरून आपल्याला समजतं की त्याला ज्ञान प्राप्त झालं आहे.
या सर्वांचा सारांश असा की जो ज्ञानी आहे त्याचं आचरण वेगळं असतं. अंतरात प्रकाशमान झालेलं ज्ञान बाहेर प्रकट होतं, ते निरनिराळ्या गुणांच्या रूपानं. याचा पुढचा अर्थ आपण ध्यानात घ्यायला हवा तो हा की कोणालाही ज्ञान प्राप्त झालं आणि ते जर त्याच्या प्रत्यक्ष वागण्यात उतरलं नाही तर असं ज्ञान व्यर्थ आहे, त्याचा काही उपयोग नाही. ज्ञानाचं रूपांतर दैनंदिन सद्वर्तनात झालं पाहिजे.